गुन्हेगाराला कोणती जात धर्म पंत नसतो त्यामुळे संतोष देशमुख हत्यामागे जे कोण गुन्हेगार असतील त्यांना त्वरित अटक करून फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करावा अन्यथा सकल मराठा समाज उग्र आंदोलन छेडेल असा इशारा सकल मराठा समाजाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे यांनी आज दिला बीड जिल्ह्यातील मजदोगा गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घुणपणे हत्या करण्यात आली अद्याप मुख्य आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले नाही या विरोधात आज सकल मराठा समाजाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले व समाजाच्या पोहोचवाव्यात अशी मागणी देखील करण्यात आली यावेळी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे संदीप एकनाथ गावडे अशोक दळवी दिनेश गावडे प्राचार्य सतीश बागवे यांनी तीव्र भावना व्यक्त करत आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी व फाशीची शिक्षा होईल असा सबळ पुरावा गोळा करावा अशी मागणी केली यावेळी अशोक दळवी सुभाष गावडे पंढरनाथ राऊळ अभिमन्यू लोंडे विश्वास काक समीर परब विलास कुडतरकर जयसिंग सावंत सतीश बागवे विकाजी दोंड प्रशांत मोरजकर सुंदर गावडे दयानंद परब केतन कुमार गावडे मंगेश सावंत मनोज घाटकर चंद्रकांत बिले लक्ष्मण मोरोजकर प्रमोद सावंत ॲडव्होकेट चंद्रशेखर गावडे राजू तावडे विनायक सावंत संजय लाड नारायण राणे आकाश मिशाळ महादेव राऊळ संदीप गावडे तारकेश सावंत देवेंद्र सावंत नितीन गावडे नारायण गावडे आबा सावंत जयदेव गावस गावकर, दीपक प्रवीण गुलाबराव गावडे सावंत सावन, संदीप राणे दिगंबर नाईक दिनेश उपस्थित होते बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या किरकोळ हत्या करण्यात आली आणि तो पाणी मागत असताना त्याच्या तोंडात जे काही सोडलं गेलं अतिशय गुणास्पद प्रकार आहे माणुसकीला किला फसणारा प्रकार आहे आणि याच्यातील जे मुख्य आरोपी आहेत ते अद्याप वीस दिवस उलटून गेले सी आय तपास गेला तरी ते आरोपी मिळत नाही त्या आरोपींना त्वरित पकडण्यात द्यावं सी आय तपास केलेला आहे त्या आरोपींना त्वरीत पकडण्यात द्यावं आणि कठोरातली कठोर म्हणजे फाशीची शिक्षा त्या संबंधित आरोपींना व्हायलाच पाहिजे संबंधित आरोपी कोणत्याही पक्षाशी संबंधित असू दे त्याच्याशी सकल मराठा समाजाचा कोणताही संबंध नाही फक्त जे कोणी कृत्य केलं आहे कुठच्याही गुन्हेगाराला जात नसते त्यामुळे तो कोण आहे त्याला त्वरित पकडावं त्याच्याकडे संपूर्ण लोकेशन आहे कोण आहे कुठे लपलेलं आहे संपूर्ण शासनाला माहिती आहे आमची या निमित्ताने शासनाला विनंती आहे याचा सी आय डी मार्फत जो तपास चालला आहे ते मुख्य आरोपीपर्यंत पोहोचून त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सबळ गोळा करावा आणि संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा होऊन देशमुख यांना न्याय द्यावा यासाठी आज आपण सकल मराठा समाज सावंतवाडीच्या वतीने प्रांताधिकारी हेमंत निकम साहेब यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि आमच्या मराठा समाजाची भावना शासन दरबारी पोहोचवण्यासाठी त्यांना विनंती करणार आहोत आपण या ठिकाणी बहुसंख्येने सगळ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे तुम्हाला आवाहन केलं त्या हॉस्टेलच्या माध्यमातून आपण सगळेजण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्व मराठा समाजाच्या आधी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आभार मानण्याचं कसं कारण नाही कारण हे माझा घरचा कार्यक्रम नाही हा प्रत्येकावर येऊ शकतो हे संकट प्रत्येक सरपंचावर येऊ शकतं त्यामुळे सरपंचाने पण या ठिकाणी जागृत होणं गरजेचं आहे आणि शासनाला जो कोण असेल सत्तेत असेल सत्तेत नसेल सत्ते नस कुठच्याही पक्षाशी संबंधित असू दे पण गुन्हेगारात गुन्हेगारच आहे आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांचा समूळ उच्चन व्हायला पाहिजे त्यांचा बिमोड व्हायला पाहिजे पुन्हा कोणाची हिंमत होता का राजकीय वरद असता कोणी काही करू शकतो ही पुन्हा कोणाची हिंमत होता का मा नाही यासाठी सकल मराठा समाजाने अख्ख्या राज्यभर हा लढा उभारलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांताधिकारी निवेदन देणार आहोत अत्यंत माणुसकीला कायमाप असणारी ती घटना होती संतोष देशमुखसारख्या माणसासोबत जो माणूस ज्याने कुठला समाज बघितला नाही त्याच्या गावात त्याने संपूर्णता शंभर एक मोलांना त्याने दारूच्या व्यसनापासून दूर केलेलं होतं तीन टमचं असं तो सरपंच होता आणि अशा माणसाला केवळ आपली दहशत बसावी म्हणून सूड घेण्याच्या भावनेपोटी जे त्याच्याबरोबर जे कृत्य केलं गेलं ते अत्यंत दुःखदायक होतं वेदनादायक होतं आणि महाराष्ट्राच्या ह्या संस्कृतीला शोभणारं नव्हतं हा एका समाजाचा प्रश्न नसून माणुसकीचा प्रश्न आहे म्हणजे त्यासाठी आज संपूर्ण सकल मराठा समाज हा इथे एकत्र येऊन आपल्या भावना ह्या निवेदनाच्या माध्यमातून आज प्रांतांपर्यंत पोचवणार आहे जेणेकरून की जे कोण माणसं आहेत आरोपी आहेत त्यांना एक कठोर शिक्षा व्हावी आणि संपूर्ण देशासमोर हे एक उदाहरण जावं की माणुसकीच्या विरोधात जो जाईल त्याला कुठल्याही पद्धतीने कधीच त्याला सोडण्यात येणार नाही आणि ह्या सगळ्या वेदना घेऊन आम्ही सर्व आज बांधव इथे जमलेलो आहोत आणि आमच्या भावना आम्ही इथल्या शासनाला कळवलंय अशी घटना माफाजोगायन घडलेली आहे तरुण तडफदार आणि तीन टर्म ज्यांनी सरपंच पदावर निवडून आले होते अशा प्रकारचे सरपंच यांची दुर्दृह हत्या अशी झालेली आहे आणि ही हत्या करणारे आज मोकाट फिरतात त्याचे जे मारेकर आहेत ते पकडले आहेत पण सूत्रधार फोकाट फिरत आहेत तर त्यांना जास्तीत जास्त शिक्षा हवी अशा प्रकारची अपेक्षा मराठा समाज बांधत व्यक्त करतो आणि आज आपण सर्व निवेदन आला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो धन्यवाद गावडे आपले साहेबांत गावडे संतोष देशमुखांचा जो आज हत्या झालेली आहे निर्गुणची हत्या झालेली आहे आणि जी लोकं आहेत त्यांना राजकीय पाठबळ आहे आणि सत्तेत असू दे वा सत्तेत बाहेर असू दे सत्तेचा वापर करून काही लोक त्याचं त्यांना पाठबळ मिळाले आणि ते असे मोकाट फिरलेल्या मोकाट फिरत आहेत त्यांना शिक्षा व्हावी कठोरत कठोर कटूर शिक्षा व्हावी आणि एक आपल्या समाज बांधवाला मराठा बांधवाला जो त्याची निर्गुत हत्या झालेली आहे तीन तरुणचे सरपंच आहेत अशा सरपंच पदावर असणाऱ्या जर व्यक्तीला जर हत्या होत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय पण अशा ज्या हत्या झालेली आहे त्या हत्येला जे मारेकरी आहेत त्यांना कठोरात कठोर कटूर शिक्षा व्हावी हीच आमची मराठा बांधवांची अपेक्षा आहे आणि त्यासाठीच आम्ही लढा देणार आहोत आमचे मार्गदर्शक सीताराम गावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जर त्यांना तुमचं उग्र आंदोलन करावं असेल परत काहीतरी जर कोर्टामध्ये घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि ती समाजाला सुद्धा आणि आपल्या सर्व ज्ञातेबाधांना सुद्धा अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि ज्या पद्धतीने त्यांना महाराण करण्यात आली देशमुख यांना आणि त्यामध्ये अत्यंत असं कधीही महाराष्ट्रामध्ये घडलं नव्हतं की अशा पद्धत पद्धतीने अमानुष्याची मारण करून त्याचा जो मृत्यू झाला त्याचा शोध घेण्यासाठी अनेक संघटनासुद्धा भाग घेत आहेत पण समाजाच्या वतीने सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची चळवळ निर्माण झाली आणि त्याचा भाग या ठिकाणी आपण आज सर्व ज्ञातीबांधव एकत्र येऊ त्याचा आपण या ठिकाणी निषेध करणं गरजेचं आहे आणि ह्या भावना ज्या आहेत समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत ह्या शासनापर्यंत पोचाव्या आणि जो गुन्हेगार असेल त्याला कोणत्याही प्रकारचं राजकीय वळण न लागता अशा गुन्हेगाराला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आपली असल्यामुळे आपण सर्व ज्ञाती बांधव तालुक्यातले अध्यक्ष त्यांच्या मार्गदर्शक साहेबांना निवेदन देतोय आणि ते निवेदन शासनापर्यंत जावं आणि शासनाने अशा गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची या ठिकाणी सर्व ज्ञाती बांधच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवणार आहोत ते